एका मुलाखतीच्या दरम्यान अजित पवारांना विधानसभेनंतर शरद पवारांकडे परत जाणार का असा प्रश्न विचारला आणि नेहमी बोलणारे, दिलखुलास गप्पा मारणारे अजित पवार यावर मात्र नो कमेंट्स असं म्हणून उत्तर दिलं. मग हे किती खरं आणि किती खोटं याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. खरंच असं काही होऊ शकतं का? विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवारांची घरवापसी होईल का, की ते एकला चलो रे चा नारा देतील, याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. काकांचा हात धरून राजकारणातील छक्के पंजे खेळत एकदा खासदारकी आणि 6 वेळा आमदार आणि 4 वेळा उपमुख्यमंत्रीपद भोगलेल्या अजित पवारांनी 2023ला शरद पवारांशी फारकत घेत राष्ट्रवादीत बंड केलं. ते युतीसोबत सामील झाले. बंडामुळे शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह हिरावलं गेलं. पक्षाचे दिग्गज नेते अजित पवारांसोबत गेले. 40 आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली. त्यानंतर मात्र अनेकदा सभांच्या माध्यमातून बोलत असताना आपण का बंड केलं, त्याची कारणं किती बरोबर आहेत याबद्दल अजित पवार सांगत राहिले. तर दुसरीकडे ज्या अजित पवारांचं नाव पुढे करून शिवसेनेत बंड झालं तेच युतीत आल्याने शिंदे गटातील नेत्यांचा हिरमोड झाला. अनेकदा शिंदे गट आणि अजित पवार गटात ठिणगी उडत असते. युतीत सामील झाल्यापासून अजित पवारांना कुठंतरी डावललं जात असल्याचं चित्र नेहमीच दिसतं. शिंदे गट असो किंवा भाजप, अजित पवारांना युतीत घेणं कोणालाच पटलं नाही. लोकसभेत देखील अजित पवार गटाने खास अशी कामगिरी केली नाही. लोकसभा निवडणुकीत झालेला प्रचार आणि एकंदर कामगिरीवरूनच भाजपाची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपावर नाराज असल्याचं चित्र उभं राहिलं. आता लोकसभेचा निकाल आपण सगळ्यांनीच पाहिला. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून अतिशय कमी जागा अजित पवार गटाला देण्यात आल्या, तर दुसरीकडे शरद पवार गटाला देखील कमी जागा देण्यात आल्या. मात्र शरद पवारांचा स्ट्राईक रेट चांगला राहिला. त्या मानाने अजित पवारांचा एकच खासदार निवडून आला. म्हणजेच महायुतीत अजित पवार बॅकफुटला गेलेत. अजित पवारांनी लोकसभेनंतर विधानसभेला जास्त जागा मिळवणार असा विश्वास व्यक्त केला. मात्र विधानसभेला त्यांच्या पदरात फक्त 51 जागा पडल्या. आता समजा या कमी जागांपैकी पुन्हा लोकसभेसारख्या अर्ध्या जागा किंवा खूप कमी जागा अजित पवारांच्या निवडून आल्या तर अजित पवार पुन्हा एकदा बॅकफुटवर जातील आणि महायुतीतलं त्यांचं स्थान कमी होईल. आणि हे जर नको असेल तर शरद पवारांकडे परत जाण्याविषयी अजित पवार विचार करू शकतात. काही गोष्टींचा विचार केला तर काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेचं घेतलेलं श्रेय आणि लाडकी बहीण योजनेवरूनही महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळते. सध्या अजित पवार गटाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये योजनेच्या नावातील मुख्यमंत्री हा शब्द वगळून अजितदादांची लाडकी बहीण योजना असा उल्लेख करण्यात आला. त्यावरूनही श्रेयवादाचे राजकारण रंगले आहे.
काही घटनांमुळे या गोष्टीच्या चर्चेला कुठेतरी जागा आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. शिवाय वर उल्लेख केला त्याप्रमाणे विधानसभा निवडणूक महायुतीतून लढवली असली तरीही त्यानंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र स्वबळावर लढवण्याची अजित पवार गट घोषणा देऊ शकतात. आता हे सगळं चित्र 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.